महाराष्ट्रासाठी आणि याच्यासाठी भीक मागत असतील तर त्याच्यापेक्षा वाईट नाही त्या हगावण्यांच तर जाऊ द्याच परंतु हगवण्याचा कोणतरी तो नातेवाईक सुपे का कोण हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये आयजी आयजी या पोस्ट पर्यंत आयजी पोस्ट वर असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेक द्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम बेट याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार या सुपेकरांच्या आहे ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात हे सुपेकर आय आयजी या पोस्टवरचा माणूस होता मला फलटी दिसतोय याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काय राहिलेली नाही नैतिकता खूप खाली ढासळत चालली त्याचं हे उत्तम उदाहरण अरे दीडशे कोटीचे प्रॉपर्टी आता काय जाळायचं का, का पेटवायचं तिला <laughs> आता कोण खाणार आहेत आणि बाहेर आले तरी ह्यांना सीनच आणणार आहेत लोक आणि मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने सेन आणि रिया संघ ठेवायला पाहिजे उद्धव ठाकरे साहेबांच्या पार्टीच्या का कोणीतरी लोकांनी घरावर जाऊन शेण आणलं तिथं बाया माणसं भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांना यांनी तंबाटे हाणले नुसते तंबाटे आणून नाही जमले पाहिजे यांना मोठमोठ्या कवट हानायला पाहिजे काय व्हायचं नाही असं आणि एकदा कवाट जर पाठाडात बसलं कवाट काय असतं हे त्यांना कळायला पाहिजे मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी <laughs> नाही केलं तर आपल्या आष्टी मतदारसंघाने तयारी ठेवावी <laughs> जर कधी कधीनावर सुटले यांच्या गाड्या आणि कवट वागवणे सापडला तर सोपे कर अन्याय जे, जे करणारे लोक मानसिकता ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही अरे आमची गरीबी बरे ना आमचे गरीब माणसं बरे ना ज्यांच्याकडे कोटी नाहीत लाखात नाहीत हजारात पण आमचं आम्ही सुखी आहोत ना घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे तेव्हा मी अधिकच काही नाही बोलता माननीय मुंडे साहेबांच्या बद्दलचे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका